नाही असे कुठले खासदार आमचे खासदार कोणाशी संपर्क करणार नाही कुठल्या आमदाराशी संपर्क करणार नाही खासदार हा एक आठ विधानसभा मतदारसंघातून निवड निवडून आलेला खासदार असतो तो असा कुठलाही संपर्क करणार नाही नाही चर्चा ही शंभर टक्के खोटी आहे मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही कारण आम्ही सर्वजण संसदेमध्ये आदरणीय सुप्रिया ताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती त्यानंतर आम्ही ताईंच्या समोर मांडत असतो चर्चा फक्त माध्यमाद्वारे माद मीडियामध्ये जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो पण अधिकृतरित्या कुठल्या आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते